ईद ए मिलाद मिरवणुकीच्या पार्श्वभूमीवर उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे यांचे आवाहन. धुळे शहरात आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणाऱ्या ईद ए मिलाद मिरवणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासन आणि सिरत कमिटीने शांतता व सुव्यवस्था राखण्यासाठी नवी नियमावली जाहीर केली आहे. दुपारी दोन वाजता आझादनगर पोलीस ठाणे हद्दीतील मछली बाजार परिसरातून निघणाऱ्या या भव्य मिरवणुकीत वाहनासह सहभागी होणाऱ्या प्रत्येक गटाला आता स्थानिक पोलीस ठाण्यातून रीतसर परवानगी घेणे बंधनकारक असेल. यासाठी सिरत कमिटीने तयार केलेला विशेष अर्ज नमुना जोडणे अनिवार्य आहे. याशिवाय मिरवणुकीत डीजे सिस्टीमच्या वापरास पूर्णपणे बंदी घालण्यात आली असून तीन फुटांपेक्षा उंच झेंडे आणण्यासही मनाई करण्यात आली आहे. मिरवणुकीदरम्यान इतर कोणत्याही धर्माच्या भावना दुखावणार नाहीत याची काळजी घ्यावी, असे आवाहन करतानाच सर्वांनी नियमांचे पालन करून पोलीस प्रशासनाला सहकार्य करावे, असे उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. या निर्णयामुळे मिरवणूक शांततेत पार पडण्यास मदत होईल, अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
धुळे शहरातील मुस्लिम बंधूंना आवाहन करण्यात येत आहे की दिनांक आठ नऊ दोन हजार पंचवीसला धुळे शहरामध्ये ईद ए मिलाद उन्नबी अर्थात पैगंबर जयंतीची मिरवणूक दुपारी दोन वाजता आझादनगर पोलीस स्टेशन हद्दीतील मच्छी बाजार येथून सुरुवात होणार आहे. या मिरवणुकीकरता धुळे शहरातील वेगवेगळ्या परिसरातून, भागातून मुस्लिम समाजातले लोक मोठ्या प्रमाणात मिरवणूक सामील होण्यासाठी येत असतात. सिरत कमिटी आणि पोलिसांनी संयुक्तपणे झालेल्या बैठकीत असा निर्णय झालेला आहे की की मिरवणुकीत जे ग्रुपनी किंवा आपली गाडी घेऊन जे मिरवणुकीत सामील होणार आहेत त्यांनी जिथून आपण निघणार आहोत तिथल्या पोलीस स्टेशनला अर्ज द्यावा आणि पोलीस स्टेशनची परवानगी घ्यावी. त्यासाठी सिरत कमिटीकडून एक फॉर्मॅट तयार करण्यात आलेला आहे. तो फॉर्मॅट सोबत जोडावा, त्यांचं पत्र सोबत जोडावं आणि परवानगी घ्यावी. मिरवणुकीत येताना धोकादायक पद्धतीचे झेंडे आणू नये, तीन फुटापेक्षा जास्त झेंडे आणू नये, धार इतर धर्मियांच्या भाव धार्मिक किंवा वैयक्तिक भावना दुखावणार दुखावणार नाही अशा घोषणा किंवा इशारे करू नये. मिरवणुकीत डीजेला पूर्णपणे बंदी आहे. त्यामुळे सर्व नियमांचं पालन करून आपली मिरवणूक उत्साहात आणि आनंदित आनंदात साजरी करावी असे मी आवाहन करतो. सर्वांना ईद ए मिलादच्या ईद ए मिलादच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
आठ सितंबर दो हज़ार पच्चीस को निकलने वाले ईद मिलादुन नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का पंद्रह सौ साल जश्न का जुलूस जो दोपहर में दो बजे निकलने वाला है, उसके ताल्लुक से पुलिस डिपार्टमेंट से जो हमारा मशवरा हुआ, इसके ताल्लुक से जुलूस में कोई बदउनवानियाँ ना हो, तो अब की साल हर तमाम धुलिया शहरियों से गुजारिश की जाती है कि जो भी ग्रुप में आएंगे या फिर कोई गाड़ियाँ लेकर आएंगे, फोर व्हीलर थ्री व्हीलर, तो इनको पुलिस स्टेशन से इजाज़त लेनी होगी। जिसके ताल्लुक से सबसे पहले आपको सीरत कमेटी से राब्ता करना होगा, सीरत कमेटी का लेटर लेकर जाना होगा और वो लेटर ले जाने के बाद ही पुलिस स्टेशन आपको इजाज़त देगी ताकि आप वो उसमें शामिल हो सको। अगर ये प्रोसीजर नहीं किया तो दुश्वारी आएगी आपको। इसलिए हमारी गुजारिश है कि ये जो दिए हुए सीरत कमेटी के नंबर है, इन पर आप लोग राब्ता करके इनसे इजाज़त ले लें और वो लेटर लेकर और आपका आधार कार्ड, आपका फोटो उसमें जमा कराए और फिर आपके पुलिस स्टेशन में जाके उससे इजाज़त ले ले। और इस तरीके से हमारे जुलूस में जो है बदउनवानियाँ नहीं होंगी, अच्छे तरीके से निकाला जाएगा। सभी धुलियावासियों से अपील की जाती है कि अपने जुलूस के अदब का एहतराम करें और कोई भी ऐसी हरकत जो अल्लाह और उसके रसूल को नापसंद हो, ऐसी हरकत ना करे। ऐसी आपसे गुजारिश की जाती है। ईद मिलादुन नबी की पुरखुलूस मुबारकबाद।